बुद्धं शरणं गच्छ मे Buddha Samrat.
आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. आमची बरोबरी करायला तुमच्या पिढ्या जातील.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजाला आरक्षण दिले नाही अशी चुकीची माहिती, अशी चुकीची न्यूज ही गोदी मीडियावाले देताना दिसत आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले होते, परंतु मराठा समाजातील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. हे आज आपण पुराव्यानिशी जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. कोणकोणत्या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले होते याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. हे समजण्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचा मसुदा तयार करत होते. एक दिवस पंजाबराव देशमुख आणि त्यांचे काही सहकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी ते का गेले होते? ते यासाठी गेले होते की मराठा समाजातील गरीब लोकांना आरक्षणाचा लाभ मिळावा, त्यांना देखील आरक्षण मिळावे, यासाठी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यासाठी गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंजाबराव देशमुख यांना बघितले. त्यांना ते म्हणाले की भाऊ, मी घटनेचे काही कलमे लिहिलेली आहेत, ते आपण वाचून बघा, मी तोपर्यंत बाहेर जाऊन येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले आणि बाहेर गेले. पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी जो घटनेचा मसुदा तयार करून ठेवला होता त्यावरती आपली नजर टाकली. त्यांनी ते कलमे वाचायला सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकर परत आपल्या लायब्ररीमध्ये आले आणि येऊन बघतात तर पंजाबराव देशमुख यांच्या डोळ्यामध्ये अश्रुधारा वाहत आहेत. पंजाबरावांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की भाऊ, काय झाले? माझ्या हातून काही चूक झाली का? असे असेल तर मला सांगा. तर पंजाबराव देशमुख म्हणाले की बाबासाहेब, त्यावरती पंजाबराव देशमुख म्हणाले की बाबासाहेब, तुम्ही खऱ्या अर्थाने महामानव आहात. गोरगरिबांचे, मागासवर्गीयांचे दुःख तुम्हीच जाणू शकता. गरिबांचे दुःख संपवण्याचे कार्य तुम्हीच करू शकता. आम्ही ज्या कामासाठी इथे आलेलो होतो ते काम तुम्ही अगोदरच करून ठेवलेले आहे. हे पाहून माझा कंठ दाटून आला. ज्या शूद्र गणलेल्या लोकांनी तुमच्यासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला, तुमच्या समाजासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला, छळ केला, अन्याय केला, त्या समाजाच्या हितासाठी, त्या समाजाच्या हक अधिकारासाठी, त्यांच्या हक्काची तरतूद तुम्ही संविधानामध्ये केलेली आहे आणि ती देखील पहिला केलेली आहे.
घटनेमध्ये पहिले कलम तुम्ही आमच्या समाजासाठी लिहिलेले आहे, हे पाहून माझा कंठ दाटून आलेला आहे. ज्या समाजातील लोकांनी तुमचा छळ केला त्यांच्यासाठी घटनेचा पहिला कलम तुम्ही लिहावा. खरंच बाबासाहेब तुम्ही महामानव आहात. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की भाऊ, मराठा समाजातील लोकांना देखील आरक्षणाची गरज आहे. हे मी ओळखूनच या आरक्षणाची तरतूद केलेली आहे. यांना मी घटनात्मक नाव दिलेले आहे, ते म्हणजे other backward classes, O B C. या obc समाजामध्ये बऱ्याचशा जाती आहेत. उदाहरणार्थ तेली, तंबोली, कुणबी, न्हावी, कुंभार अशा सर्व जातींना एकत्र करून त्यांना obc कॅटेगरीतून रिझर्वेशन देण्याची तरतूद मी संविधानामध्ये केलेली आहे. प्रथम कलम हे मी त्यांच्यासाठी लिहिली आहे, दुसरे कलम मी आदिवासी समाजासाठी लिहिलेली आहे आणि शेवटचे कलम मी माझ्या समाजासाठी लिहिलेली आहे. पंजाबराव देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे ऐकले, त्यांना ते पटले आणि पंजाबराव देशमुखांनी आपल्या विदर्भातील मराठा बांधवांना बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे पटवून दिले आणि त्यामुळे विदर्भातील मराठा बांधवांनी कुणबी म्हणून obc कॅटेगरीतून रिझर्वेशन घेण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांना obc कॅटेगरीतून रिझर्वेशन हे मिळाले. उर्वरित महाराष्ट्रातील मराठा नेत्यांना डॉक्टर आंबेडकर यांनी बोलावले आणि त्यांना या आरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. परंतु ते सर्वच्या सर्व नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांचा विरोध केला. त्यांनी आरक्षण त्यांनी आरक्षण साफ नाकारले. ते म्हणाले की आरक्षण घ्यायला आम्ही काय महार मांग नाही, आमच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, आम्हाला आरक्षणाची काय गरज, हे आरक्षण तुम्ही महारांना द्या, मांगांना द्या, आम्हाला नको, असे उद्गार त्या लोकांनी काढले. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की तुम्हाला आज जरी या आरक्षणाचे महत्त्व पटत नसले, या आरक्षणाची गरज भासत नसली, तरी भविष्यात अशी एक वेळ येईल की या आरक्षणासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, परंतु हे आरक्षण देण्यासाठी कदाचित मी त्यावेळी नसेन. बाबासाहेब आंबेडकर यांचे जे हे बोल आहेत ते आज खरे ठरले. आज हे असंख्य मराठा बांधव आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले, असंख्य मोर्चे या लोकांनी काढले. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणताही संघर्ष आंदोलन न करता आरक्षण देत होते, परंतु त्यांनी ते नाकारले. आज ह्याच आरक्षणासाठी त्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे न ऐकल्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागत आहे. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही कोणत्या ग्रंथामध्ये दिलेली आहे तर सोहनलाल शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती पुस्तक लिहिलेले आहे. सोहनलाल शास्त्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निकटवर्ती होते. बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष अशा पुस्तकाचे नाव आहे. या पुस्तकामध्ये हा संदर्भ आलेला आहे, गोष्ट लक्षात ठेवा. आणि सर्वात मोठा पुरावा म्हणजे भारतीय संविधान. या संविधानामध्ये लिहिलेले obc साठी रिझर्वेशनची कलम एस टीसाठी लिहिलेले रिझर्वेशनचे कलम आणि एस सीसाठी लिहिलेले रिझर्वेशनचे कलम. जे लोक असा दावा करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला रिझर्वेशन दिले नव्हते, त्या लोकांना माझे असे सांगणे आहे की O B C, S C, S टीचे जे रिझर्वेशनचे कलम आहेत ते काय त्यांच्या बापजाद्यांनी लिहिले, ते काय तुम्ही लिहिले आहे? हे संपूर्ण संविधान बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून उतरलेले आहे, गोष्ट लक्षात ठेवा. हे जे obc हे जे नाव आहे हे देखील डॉक्टर आंबेडकर यांनीच दिलेले आहे, हे देखील लक्षात ठेवा आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार आहेत आणि असे छाती ठोक म्हणे टी टी कृष्णमाचार्यने संसदेमध्ये म्हटले होते. जर त्यांचे म्हणणे चुकीचे असते तर त्यावेळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि असंख्य काँग्रेस नेत्यांनी त्याचा विरोध का केला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. गोदी मीडियावाले असा देखील प्रोपॅगंडा करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा रिझर्वेशनसाठी मंत्रिपदाचा राजीनामा दिला नसून हिंदू कोड बिलसाठी दिला. अशा मूर्खांना माझे हेच सांगणे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो राजीनामा दिला त्यामध्ये पाच कारणे त्यांनी मांडलेली आहेत आणि याविषयी माहिती चांगदेव खैरमोडे असतील, विसे कांबळे असतील, धनंजय कीर असतील या लोकांनी दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसमध्ये देखील हा संदर्भ आलेला आहे. पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांचा राजीनामा वाचू दिला नाही, त्यामुळे डॉक्टर आंबेडकर यांनी पत्रकार परिषद बोलवली आणि त्यांच्यासमोर हा त्यांनी त्यांचा राजीनामा वाचून दाखवला. ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतिहास घडताना प्रत्यक्ष बघितले, जे त्यांच्या इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार होते, त्यांनी हे सगळे इतिहास लिहिलेला आहे. तर त्यांनी जो इतिहास लिहिला आहे तो खोटा आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळामध्ये जन्मास आले नव्हते, जे काल परवाचे पोरं आहेत, ते जे बोलत आहेत ते खरं, म्हणजे याला काय म्हणावे? बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्या ते पाच कारणे होते. एक कारण हिंदू कोड बिलाचे होते, दुसरे कारण O B C S C S T रिझर्वेशनचे होते, तिसरे कारण काश्मीरचा प्रश्न, चौथे कारण म्हणजे नेहरूची चुकीची विदेश नीती. ओबीसीना रिझर्वेशन देण्यासाठी नकार नेहरू सरकारने दिला होता, हे कारण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंडित जवाहरलाल नेहरू दुसरे मंत्रिपद देणार होते, परंतु त्यांनी ते दिले नाही, त्यांनी विश्वासघात केला आहे देखील त्यामध्ये कारण. आपण सर्वांनी चांगदेव खैरमोडे यांचे ग्रंथ वाचावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धनंजय कीर लिखित हे ग्रंथ वाचावे, डॉक्टर आंबेडकर यांचे समग्र साहित्य वाचावे, भारतीय संविधानाचे वाचन करावे, काय घडले आहे ते आपल्याला पूर्ण कळेल. तसेच सोहनलाल शास्त्री यांनी लिहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष हा ग्रंथ वाचा, जेणेकरून बाबासाहेबांनी कसे काय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले, परंतु मराठा लोकांनी बाबासाहेबांचा अपमान केला हे तुम्हाला कळून येईल. सोहनलाल शास्त्री डॉक्टर आंबेडकर यांचे निकटवर्ती होते. जे जे बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत घडले ते ते त्यांनी प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेले आहे आणि तेच त्यांनी लिहिले आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही आणि ते चुकीचे आहे हे सिद्ध करण्याची क्षमता कोणाजवळही नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे. सत्याला सत्य म्हणणारे लोक असत्य आहेत, प्रोपॅगंडा करणारे आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो.
आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.